परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
पाथर्डी शहराचं ग्रामदैवत रामगीर बाबांच्या यात्रेनिमित्तानं दर्शनासाठी पाडव्याला शहरासह परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. शहराच्या मध्यवस्तीमध्ये असलेल्या टेकडीवर रामगीर बाबांचं मंदिर आहे. गुढीपाडव्याच्या नववर्षाच्या दिवशी शहरातील सर्वच नागरिक आपल्या कुटुंबासह रामगीर बाबांच्या दर्शनासाठी जाऊन नववर्षाची सुरुवात करतात. तर इथं रहाट पाळणे, विविध खेळ, खाऊ, शीतपेय आणि खेळण्यांच्या दुकानांबरोबरच इतर वस्तू खरेदीसाठी मोठी गर्दी असते. हावरीची रेवडी, गुडीशेव, फरसान आदी खाद्यपदार्थांना या यात्रेत जास्त मागणी असते. तर पुरणपोळीचा नैवेद्य बाबांना अर्पण करण्याची परंपरा आहे. सकाळपासूनच रामगीर बाबांच्या दर्शनासाठी या ठिकाणी भाविक दाखल झाले. शहरातून रामगीर बाबांच्या पादुकांची पालखी मिरवणूक काढली गेली. प्रताप निऱ्हाळी परिवाराच्या वतीनं महाप्रसादाची व्यवस्था देखील केली गेली. सुमारे 300 वर्षांपूर्वी नाथ संप्रदायाचे साधू असलेले रामगीर बाबा आणि बोडखे बाबा हे पाथर्डी शहरामध्ये वास्तव्यास असल्याची आख्यायिका आहे. रामगीर बाबा यांना नाथपंथीय अनेक विद्या प्राप्त होत्या. ते मंत्रानं धुनी पेटवायचे. बाबा घोड्यावर बसून संपूर्ण गावचं रात्री संरक्षण करायचे. त्यांच्या समाधीनंतर आजही बाबांच्या अस्तित्वाची प्रचिती येत असून पांढऱ्या शुभ्र घोड्यावर बाबांची स्वारी बघितल्याचं अनेक जण सांगतात. यावेळी हिंदू रक्षा युवा मंचच्या युवकांनी भजन संध्येचं आयोजन केलं. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi. आता रक्त तपासणी हेल्थ पॅकेज 50% सवलतीत. आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी पॅथॉलॉजी लॅब ॲजिलस डायग्नोस्टिक संगमनेरमध्ये गेली 17 वर्षांपासून सेवा देतीये. आमच्याकडे सर्व प्रकारच्या रक्त तपासण्यांबरोबरच आपल्या कुटुंबासाठी खात्रीशीर हेल्थ पॅकेजेस. तर 30 एप्रिलपर्यंत सर्व हेल्थ पॅकेजवर 50% डिस्काउंट आणि एकावर एक हेल्थ पॅकेज फ्री. ज्यांना हेल्थ पॅकेज करायचे त्यांनी संपर्क साधा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, ताजनेमळा, नवीन नगर रोड, Sangamner. प्रोप्रायटर नारायण कोल्हे, 9822263563.